तुम्ही बघू शकता मस्तपैकी. हा हा हा, बोनी झाली आपली. चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया जाडे टाकायला. मित्रांनो बघा, जाडे घेतलेले आहेत टाकायला मस्तपैकी. किती मावरे भेटतात ते बघू. चला तर मित्रांनो, आता आपल्या लोकेशनवर आपण पोहोचलेले आहोत. आपण आता बघू काय मावरे लागतात का. मस्त. आता आपण थोडं जाडं टाकून घेऊया. हा तलाव आहे, हा तलावामध्ये आपण जाळी टाकणार आहोत. चला तर दोरी बांधून घेऊया. आता मी ते साईडनं जाळं खेचतो, हे साईडनं माझा मित्र आहे तो जाळं सोडतो. चला तर आपण जाळं खेचून टाकू ते साईडनं डायरेक्ट. मग बघूया किती मावरे भेटतात ते. तर आता जाळे टाकून झालेले आहे. आता बघूया काय लागलंय का नाही मस्तपैकी. तर आता झालेले आहे.
जाळे टाकून सुरुवात करू.
आता बघूया काय लागलंय का नाही मस्तपैकी. चला आता जाळी पकडायला सुरुवात करू आता. ओ हो हो हो, बाय बाय बाय. तुम्ही बघू शकता मस्तपैकी. हा हा हा, बोनी झाली आपली.
ओ हो हो,
बाय बाय बाय. तुम्ही बघू शकता मस्तपैकी. हा हा हा, बोनी झाली आपली.
म्हणजे खायला येतील तेव्हा मावरे लागेल.
हा पीठ टाकून घेऊया भरपूर, आपल्यानंतर मावरे लागेल जाळीमध्ये.
येतील तेव्हा मावरे लागेल.
हा बघ, पीठ आहे आपण कणलेला आहे, तर जाळीमध्ये टाकूया. हा बघ, पीठ आहे आपण कणलेला आहे, तर जाळीमध्ये टाकूया.